हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी तुम्हाला पण माहिती आहे काय आहे? तर आजची रेसिपी आहे बाजरीचं पीठ भरलेली मिरची. रेसिपी जरा वेगळी वाटते ना ऐकायला, तर तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही रेसिपी बनवली आहे माझ्या आजीने, हे बघा. तर चला आपण ही मिरची कशी केली ती पाहूया. चला.
नमस्कार. आज आपण बनवणार आहोत तोंडी लावण्यासाठी बाजरीचं पीठ भरून मिरची. त्यासाठी मी ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या. आता ह्या मिरच्या अशा प्रकारे मी मोडून घेणार आहे आणि त्यांना मधून चीर देणार आहोत आपण. सगळ्या मिरच्यांना अशी चीर देऊन घ्यायची, आपल्याला त्यामध्ये पीठ भरायचं आहे. तर आता मिरच्या चीर देऊन झाल्यात. हे बाजरीचं पीठ घेतलं आहे मी, त्यामध्ये आपण पिठाला चव येईल एवढंच मीठ आत्ता टाकणार आहोत. ही मिरच्यांची रेसिपी मी माझ्या मैत्रिणीच्या आईकडनं शिकली आहे. तर आता ह्या पिठामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत आणि हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे जर मिरची तुम्ही बनवली ना तर भूक नसेल तरी तुम्ही 4 घास जास्तच खाणार, इतकी छान ही मिरची होती चवीला. तर आता आपलं पीठ मिक्स करून झालं आहे, आपण ते सगळ्या मिरच्यांमध्ये भरून घेणार आहोत. तर मी दाखवणार आहे तुम्हाला मिरच्या कशा भरायच्या ते. आता या सगळ्या मिरच्यांमध्ये आपण हे पीठ भरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या मिरच्यांमध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. मिरची व्यवस्थित सगळीकडे पीठ हे लागलं गेलं पाहिजे, असं छान भरून घ्यायचं मिरच्यांमध्ये. हे बघा, आता आपल्या अशा प्रकारे सगळ्या मिरच्या पीठ भरून तयार झाल्यात. आता आपण या मिरच्या तव्यामध्ये तेल टाकून फ्राय करून घेणार आहोत. तर तव्यामध्ये मी तेल टाकले 2 चमचे. या मिरचीला तेलही जास्त लागत नाही, थोडंसं तेल टाकलं तरी होतात त्या. आता तेल गरम झाले, आपण मिरच्या टाकून छान डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या भाजून घेणार आहोत. ह्या मिरच्या भाजताना पीठही भाजलं जातं आणि खूप छान चवीला लागतात ह्या मिरच्या. तर अशा प्रकारे ह्या मिरच्या सगळ्या भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपल्या मिरच्या भाजून होत आल्यात, आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मीठ थोडंसं जास्तच टाकायचं म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. तर हे बघा, आपल्या मिरच्या तयार झाल्यात. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी या मिरच्या खाऊ शकता, खूप छान लागतात.
जर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज ट्राय करायच्या असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब पण करा. Thank you.